या बातमीपत्राचे प्रमुख प्रायोजक प्लॅटिनम मॉल इंद्रधनु सोलापूर. सोलापुरातील सर्वात प्रतिष्ठित इंद्रधनु सोसायटीचा नवीन भव्य कमर्शियल प्रोजेक्ट आता रेल्वे स्टेशनच्या अगदी शेजारी, शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी.
दर्शक हो, आता पाहूयात एक सविस्तर बातमी.
ग्रामदैवत सिद्धेश्वर महाराज यांनी स्थापन केलेल्या अडुसष्ट लिंग आणि परिसराच्या जीर्णोद्धारासाठी राज्य सरकारनं दोन कोटी रुपयांचा निधी जाहीर केलाय. त्यासोबतच शहर मध्य मतदारसंघातील रस्त्यांसाठी बारा कोटी रुपयांचा विशेष निधी देण्यात आला आहे. ग्रामदैवताच्या यात्रेमध्ये अडुसष्ट लिंगांना प्रदक्षिणा घातली जाते. वर्षभर विविध कार्यक्रम साजरे केले जातात. त्यामुळं या भागामध्ये अनेक कामं करावीत अशी सिद्धेश्वर भक्तांची मागणी होती. महापालिकेनं या कामांसाठी पाच कोटींचा आराखडा तयार केला होता. या आराखड्यातून येथे विविध कामं करणं आणि पर्यटनाला चालना देण्याचा प्रयत्न आता सुरू झालाय. पहिल्या टप्प्यामध्ये यासाठी दोन कोटी रुपये मंजूर झाले. सिद्धेश्वर भक्तांसोबत चर्चा करून या कामाचा प्रस्ताव लवकरच आता तयार होईल आणि कामं सुरू होतील असं आमदार देवेंद्र कोठे यांनी सांगितलं आहे. उर्वरित निधी लवकरच मिळेल असंही त्यांनी सांगितलं. शहराच्या मध्यवर्ती भागामध्ये अनेक रस्ते पावसामुळे आणि ड्रेनेज लाईनमुळे खराब झाले आहेत. या रस्त्यांच्या कामासाठी बारा कोटी रुपयांचा निधी देण्यात आलाय. अशा पद्धतीनं एकूण चौदा कोटी रुपयांचा विशेष निधी शहर मध्यसाठी देण्यात आलाय.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.